श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 318. पिंपळ गावाला घोळाण्याचा स्वीकार. नंतर सर्वज्ञ पिंपळ गावाला गेले. एका मळ्यात बसले. तेथे हरभरा घोळणा करण्याजोगा झाला होता. सर्वज्ञांनी सांगितले, बटिका, हरभरा घ्या हो. उपाध्याने हरभरा आणला. मग सर्वज्ञांनी उपाध्याकरवी बोरे आणवली. उपाध्ये गेले तर ती बोरे आंबट आणि किडलेली होती, म्हणून ते परत आले आणि सर्वज्ञांपुढे सांगितले. सर्वज्ञ म्हणाले, बटिका, पलीकडील बोरीजवळ जा बरं. उपाध्ये गेले. पाहतात तर तेथे चांगली गोड गोड बोरे होती. उपाध्ये म्हणू लागले, कसे आमचे सर्वज्ञ, ते आपले ऐश्वर्य लपवतात. आधीच नेमक्या पाच बोरीजवळ का पाठवले नाही? मग ते बोरे घेऊन आले. सर्वज्ञांपुढे ठेवले. तेव्हा बाईसा भिक्षा करून आली. नंतर सर्वज्ञांनी बाईसा करवी घोळणा करविला. अद्रक, मिरी, हिंग, मीठ टाकले. वरून लिंबू पिळले. असा घोळणा केला. मग सर्वज्ञांना जेवताना घोळणा वाढला व सर्व भक्तजनांनाही दिला. नंतर सर्वज्ञ पावा विनाशिनीला गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.